आमची टू व्हीलर जात नाही आणि तिथं का पार्किंग तुमच्या माईची करून आली होती का रे? हरामखोर हो तुम्ही तिथं. फुलचंद मानवटकर, धर्मपाल कापसे, भाऊ भाऊ मंडपे यांच्याकडून 200 रुपये आले. तिथं मागं ते पार्किंग काढले. काय होतं गाड्याची पार्किंग? अरे आमची जेव्हा गाड्या जातात तिथं दीक्षाभूमीला पूर्ण समाज येतो माझा, तेव्हा 2 किलोमीटर पासून रोड बंद असतात, बरोबर? सायकल जात नाही आमची, मग गाड्या काय जाते यायच्या मायच्या डिलिव्हरीसाठी तिथं पार्किंग करून आले होते का? हा, तिथं म्हटलं तर म्हणे इथं बाबासाहेबाच्या गाण्याला परमिशन नाही, इथं बाबासाहेबाच्या कोणत्या याला परमिशन नाही, भिक्खू संघाला परमिशन नाही. आणि नरेंद्र मोदी तिथं आले सकाळी, त्याले मस्त सिक्युरिटीच्या साथ आतमध्ये नेलं. तो का यायच्या मायचा नवरा होता का? असं म्हटलं म्हणजे मग अंजली भारती म्हणते काही बोलते, म्हणते जे खरं आहे ते बोलू नाही का? म्हणजे आमच्या बापाचं तिथं सगळं सांडलेलं, आमच्या बापानं आम्हाला सर्व दिलेलं, आम्हाला तुम्ही म्हणता परमिशन नाही, आणि मनुवाद्याचे तिथं तुम्ही आतमध्ये नेऊन नेऊन मिटिंगा करता हरामखोर हो. म्हणून आज अंजली भारती जागृत झाली. दीक्षाभूमीवर आम्ही लक्ष दिलं पाहिजे, माझा पुरा समाज जागृत झाला पाहिजे, झोपलेलं राहू नका, तुम्हाला सांगतो मी. म्हणून आज आम्ही बुद्धगयासाठी लढा देत आहोत, लढा देत आहोत, लढा देऊ. अरे आम्ही 1955-56च्या नंतरचे बुद्ध आहोत, 1956च्या अगोदरचे बुद्ध नाही आम्ही. 1956च्या अगोदरचे जे बुद्ध होते ते शांतवादी बुद्ध होते. आता जे बुद्ध आहे 1956चे ते क्रांतिवादी बुद्ध आहे. कारण 1 जानेवारी 1818 मध्ये भीमा कोरेगाव मध्ये 500 महारांना 28,000 पेशवे कापून टाकले होते. आम्ही त्या महाराची औलाद आहोत आम्ही. आज काल 56 कापले रे. आज दीक्षाभूमीचा विषय असेल, कोणता बौद्धगयाचा विषय असेल, आईची शपथ काल 56 माणसानं कापले. आज जर 100 बाया नाही कापतील तर मला आधी इथं काय म्हणता तुम्ही? मी तर तुम्ही विचार नका करू माझ्या मागं, 100 ने माझ्या मागं 200 जर लागले ना त्याचं मी काय कापून टाकन माझा अंदाज नाही.
बाबा.
हा, लय डेंजर काम आहे माझं, संगच असते माझं, भलकायच कापून टाक तुम्ही.
हो.
हा, ते सुभाष भाऊला माहित आहे.
जा बेटा.
50 तुमच्या तुम्ही 50-50 पाहिजे, मी 150 200 एकटीच घेतो मी. हा, म्हणून म्हणायचं, जहा तुमने किया है बसेरा, जहा तुमने किया है बसेरा, करो महाबोधि मुक्त हमारा. हे लोक म्हणतात की बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे. तुमचा विश्वास आहे का? बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, तुमचा विश्वास आहे कोणाचा? कोणाचा विश्वास असेल सांगा मला, नसेल तर हात वर करून सांगा की नाही म्हणून. आहे कोणाचा विश्वास? आणि हे म्हणतात बुद्ध विष्णूचा अवतार आहे. सुभाष भाऊ, जर बुद्ध विष्णूचा अवतार आहे तर मग हरामखोर तुमच्या घरात बुद्ध काऊन नाही रे?
हो, पाहिजे होता.
बुद्ध जर विष्णूचा अवतार आहे तर तुमच्या घरात बुद्ध पाहिजे होता, बुद्धाची फोटो पाहिजे होती, बुद्धाची मूर्ती पाहिजे होती. चिवत्या समजता का रे आम्हाला? तुम्हाला काय वाटतं आम्ही भान खेळून आलो? तुम्हाला शेंडीवाले दिसून राहिलो आम्ही? अरे ज्याच्या शेंड्या होत्या त्याच्या बाबासाहेबांना कापून टाकल्या, तुम्ही आम्हाला शेंडीवाले समजून राहिले.
हो ना.
बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे आणि या भामट्याच्या घरात बुद्ध दिसत नाही. मग बुद्ध विष्णूचा अवतार होता, बुद्धाच्या मूर्त्या लावा तुमच्या घरात. दे पटकन. रक्षित मंडपे यांच्याकडून सप्रेम भेटायला खूप खूप धन्यवाद. भ्रष्टाचार निर्मूलन समिती अध्यक्ष हिंगणा यांच्यातर्फे 100 रुपये. प्रीतम भाऊ रामटेके 100 रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. ज्या हा कारण तुम्हाला माहित आहे राजा अशोक सम्राटनं 84,000 विहार बांधले होते. कोणाकोणाला माहित आहे? आणि का बांधले होते माहिती आहे का तुम्हाला 84,000?
ते नका विचारू.
नाही विचारावं लागते ना. 84,000 विहार का बांधले होते माहित आहे? कारण तथागत भगवान बुद्धांना आम्हाला 84,000 उपदेश दिले होते.
हे बरोबर आहे.
किती? 84,000. 84,000 बुद्धाने दिले नव्हते, 82,000 बुद्धाने दिले होते. 2,000 त्यांचे शिष्य सारीपुत्राने दिले होते. म्हणजे 84,000 भगवान बुद्धांना आम्हाला उपदेश दिले, म्हणून राजा अशोक सम्राटनं 84,000 विहार बांधले होते.
हो.
84,000तून 84 तरी विहार दिसतात का?
14 नाही
दिसतात. म्हणून म्हणत आहे बुद्ध करुणा के सागर है, सबको यहाँ ज्ञात है.
ज्ञात है.
और शांति ने क्रोध पर की तथागत ने मात है.
मात है.
अरे पराक्रमी चक्रवर्ती राजा अशोक सम्राट ने बुद्ध अपनाया भाई दीपक, तो तुम्हारी मेरी क्या औकात है, तुम्हारी मेरी क्या औकात. विचार करा तुम्ही, राजा अशोक सम्राट सारखं कोणी बलिदान देऊ शकत नाही. राजा अशोक सम्राटनी एवढा मोठा बुद्धाची प्रत्येक जागा, याच्या अगोदर मला वाटत होतं सुभाष भाऊ 2500 वर्षापूर्वीचा इतिहास बुद्धाचा खरंच खरा असेल का, बुद्धाची अस्थि असेल का, बुद्धाचे दंतधातू असेल का? पण जेव्हा 3 महिन्याचं चिवर घेतलं आणि काश्य वस्त्रामध्ये बुद्धाचं एकही ठिकाण असं सोडलं नाही जिथं मी गेली नाही. मग श्रीलंका असेल, थायलंड असेल, कुठलं बुद्धाचं जिथं जिथं कुशीनगर, सारनाथ, लिंबुनी, कपिल वस्तू प्रत्येक ठिकाणी जाऊन बघितलं. तिथं गेल्यानंतर मला कळलं की बुद्धाचा इतिहास 84,000 2500 वर्षापूर्वीचा नाही, तर आजही तिथं गेल्यानंतर असं वाटते की बुद्धाचा इतिहास 2.5 वर्षाचा इतिहास आहे, आमच्यासाठी आजही जीवित इतिहास आहे. राजा अशोक सम्राटना भगवान बुद्धाचं प्रत्येक असं ठिकाण आमच्यासाठी कैद करून ठेवलं. राजा अशोक सम्राट सारखी कोणी कुर्बानी देऊ शकत नाही. राजा अशोक सम्राटांना 2 लेकरं होते, संघमित्रा आणि महेंद्र. 2 लेकरं, संघमित्राचं लग्न झालं होतं, संघमित्राला एक मुलगा होता. पण राजा अशोक सम्राटनी एका भंतेजीला विचारलं का भंतेजी मैंने इतना सब बुद्ध का किया. माय मावल्यांनो टाइमपास म्हणून ऐकू नका, विषय डोक्यात भरून घ्या माझं, कारण गायिका माझ्यापेक्षाही चांगल्या चांगल्या येतील, माझ्याहून सुंदर गाणे गाऊन जातील, पण जे विषय तुमच्या समोर सादर करत आहो महाराष्ट्रातली कुठली गायिका तुमच्या समोर विषय सादर करणार नाही. राजा अशोक सम्राटची मुलगी संघमित्रा, जिला एक मुलगा होता, लग्न झालं होतं आणि मुलाचं लग्न व्हायचं होतं महेंद्र.
राजा अशोक सम्राटला एका भंतेजीने म्हटलं, भंतेजीला विचारलं का भंतेजी मैंने बुद्ध का हर कुछ किया है, अभी कुछ कमी रह गया क्या? तेव्हा भंतेजी बोलले की तुम ना दायात नहीं बन पाए. दायात, दायात क्या होता है? अशोक सम्राट ने विचारलं दायात मतलब क्या? तर भंतेजी ने मतलब दायात मतलब जिसकी औलाद चिवर लेंगी वही इंसान दायात हो सकता है. तुम्हारी औलाद ने चिवर नहीं लिया, तुम दायात नहीं हुए. राजा अशोक सम्राट 8 दिवस घरात कोणासंग बोलले नाही. विचार करत बसले, पोरीचं लग्न झालं, पोरग लग्नाला आलं, कसं म्हणू की चिवर घे. तेव्हा महेंद्रनं राजा अशोक सम्राटला विचारलं की पिताजी 8 दिन से मैं आपको बहुत अस्वस्थ देख रहा हूँ, क्या हो गया? तेव्हा राजा अशोक सम्राट ने मतलब कि महेंद्र मैं इतना सब किया लेकिन मैं दायात नहीं बन पाया. तो बोले कैसे बनेंगे? जब मेरी औलाद कोई चिवर लेंगी तब मैं दायात बनूंगा. तेव्हा महेंद्र बोलला इतनीच बात, मैं चिवर लेता हूँ. आणि महेंद्रनं चिवर घेतलं. महेंद्राच्या नंतर संघमित्राला माहित झालं की मेरे पिताजी दायात तब बनेंगे जब हम चिवर लेंगे. नवऱ्याला हात जोडून माफी मागितली, काही पोरग तुझ्या हवाली करत आहो, माझ्या बापाने एवढं काही केलं, माझ्या बापाला मला दायात बनवायचं आहे. म्हणून एक पोरग टाकून नवरा टाकून संघमित्रानं सुद्धा हमेशासाठी चिवर घेतलं आणि श्रीलंकामध्ये जाऊन बसली. विचार करा तुम्ही, जैसे दिया बलिदान ऐसे कोई दे नहीं सकता और फैसला अपने जिंदगी का ऐसा भला कोई ले नहीं सकता. अरे योद्धा तो बहुत हुए इस धरती पर भाई दीपक, मगर राजा अशोक सम्राट जैसा योद्धा इस धरती पर पैदा हो नहीं सकता, इस धरती पर पैदा हो नहीं सकता. म्हणजे विचार करा, एक वेळा मी सुरू झाली ना ते हार काढायचंही लक्ष नाही माझं, एवढी भान नाही राहत मला का गळ्यात हार आहे म्हणून. एक वेळा सुरू झाली बा आता लक्षात आलं का कधी टाकला हात, मग लक्षात आलं सुभाष भाऊन तिथं टाकलं म्हणून. म्हणजे विचार करा, बाबासाहेबाच्या विचाराची पेटलेली गायिका हो मी. मरायला ना मरायला भेणार ना मरायला मारायला भेणार. अच्छा, सागर चव्हाण इंजिनियर, त्यांच्या इकडून आमचे जे कोरसवाले आहे प्रभाकर भाऊ मेश्राम, कोरसवाले नाही ओरिजिनल गायकच होते. आणि यांचं नाव ओरिजिनल आम्ही ठेवलं घुंगरू सेठ. घुंगरू है लेकिन इनको कोई बजा नहीं पाया अभी तक, ये दूसरे को बजा दिए. जहां तुमने किया है बसेरा, जहां तुमने किया है बसेरा, करो महाबोधि मुक्त हमारा, करो महाबोधि मुक्त हमारा, फिर से वो दिन आ जाएगा, फिर से वो दिन. जहां तुमने किया है बसेरा, जहां तुमने
किया है बसेरा,
करो महाबोधि मुक्त हमारा, करो महाबोधि मुक्त हमारा, फिर से वो दिन आ जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा, कि महायुद्ध हो जाएगा,
फिर से वो दिन आ जाएगा, कि महायुद्ध हो जाएगा. फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा. फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो
तयारीत राव.
लागली तर म्हणू नका मग, कारण एक मर्डर माफ आहे मला. जहाँ तुमने किया है बसेरा, कारण आम्ही 1956च्या नंतरचे बुद्ध आहोत. आमच्यासोबत बुद्धाची शांती आहे, पण बाबासाहेबांची क्रांती आहे आमच्यासोबत.
हो. आहेच.
बराबर की नाही? 100 वर्ष बकरी बनून जगल्यापेक्षा एक दिवस Waghin म्हणून मरू आम्ही.
हो.
कारण मिलिटरी चाहे कितनी भी बड़ी हो, कमाल तो महार बटालियन टीम का है.
टीम का है.
मिलिटरी चाहे कितनी भी बड़ी हो, कमाल तो महार बटालियन टीम का है.
है.
ये मोबाइल चाहे कितना भी भारी हो, ये मोबाइल चाहे कितना भी भारी हो, कमाल तो सारा सिम का है.
कितना भी रन देगा. है.
सत्ताधारी जितने भी हो राहुल, कमाल तो संविधान के स्कीम का है. अरे लाल दी की गाड़ी किसकी भी हो दीदी, पेट्रोल तो मेरे भीम का है.
आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा. फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा. फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा.
बुद्ध गयाला माझा सीझन झाल्यावर तिथं <clears throat> बिहारला मी जाणार आहे, कमस कम 5000 लोक घेऊन. कोण कोण माझ्या संग यायला तयार आहे बिहारला? तिथं अनशनसाठी जाऊन बसायचं आहे आम्हाला. कोण कोण जागृत आहे मला फक्त जागृत मेंढाळ लोक हात वर करू नका. बाबासाहेबाचे लेकरं हात वर करा इमानदारीच्यानं. गैले गुंगे येडे बुंगळे असे हात वर करू नका. कोण कोण येणार आहे माझ्यासोबत हात वर करून सांगा. क्या बात आहे. कारण ज्याची कंडिशन आहे त्याच्याजवळून पैसे घेईन, ज्याची कंडिशन नाही त्याला माझ्या खर्चानं नेईन. आणि जर माझ्याकडून नाही झालं तर समाजात एक एक रुपया वर्गणी करेन, तरी सुद्धा 5000 लोक तिथं घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
शाबास दिले.
आणि तिथं जाऊन बिहारला तिथं जाऊन अनशन करणार आहोत. बिहार सरकारचे तिथं जाऊन पाणी शिरवणार आहोत मी इमानदारीच्यानं. कारण ते ओरिजिनल बिहार नाही आहे सुभाष भाऊ, ते बिहार नाही, ते विहार आहे. काय विहार? कारण बिहारी लोक जे आहेत ना त्याला वी येत नाही. विशाल असेल तर ते विशाल म्हणतात, विशुदानंद असेल तर ते विशुदानंद म्हणतात. म्हणून त्या विहारला त्यानं बिहार बनवून टाकलं. ते ओरिजिनल बिहार नाही, आमचं बिहार आहे ते. कि फिर से वो दिन आ जाएगा.
कि महायुद्ध हो जाएगा. फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा. फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा.
भाऊराव कटके, भाऊराव कटके यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. मला खूप खूप धन्यवाद. क्यों कि धम्म की ताकत संस्कार में है, सच्चे संस्कारी बुद्ध विहार में है.
है. है.
जिस पेड़ के नीचे ज्ञान को प्राप्त हुआ बुद्ध को प्रथमा, जिस पेड़ के नीचे ज्ञान प्राप्त हुआ बुद्ध को प्रथमा, वो बोधि वृक्ष तो हमारे बिहार में है, वो बोधि वृक्ष हमारे बिहार में.
फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा. फिर वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा.
पत्रकार लीलाधर दाबे, महासचिव, बौद्ध समाज एकता परिषद यांच्याकडून मला 200 रुपयाची भेट आली. खूप खूप धन्यवाद. परिवार को त्यागना एक मन में लगी याद है.
आज
साधी गोष्ट नाही, साधी गोष्ट नाही. इमानदारीच्या ना खरंच तुम्हाला वाटत असेल का मी बुद्ध समजला पाहिजे, तुमच्या जीवाचं सोनं झालं पाहिजे, माझ्या जीवाचं सोनं झालं. श्रीलंकेला गेले, श्रीलंकेला गेले, जिथं भगवान बुद्धाचे ओरिजिनल दंत धातू ठेवले होते त्या ठिकाणी गेले. बाहेरून वंदन केलं, आतमध्ये कोणाला जाऊ देत नव्हते, फक्त दरवाजातून दिसत होते की एका बॉक्समध्ये भगवान बुद्धाचे दंत धातू ठेवले आहे. तिथून मी वंदन केलं आणि बाहेर येऊन बसली. एक मोठे भंतीजी आले आणि त्या तिथल्या भंतीजीला त्यांनी सांगितलं, बोले ये जो बैठे ना ये माताजी, कारण माझं नाव तिथं बोधिचित्ता होतं पण मला अंजली माताजी म्हणायची. ये जो माताजी बैठे है ना, ये महाराष्ट्र से आए हैं, ये अम्बेडकरी मूवमेंट के बहुत बड़े सिंगर है. बोले इन्होंने 3 महीने के लिए चिवर लिया है, भंती जी उनको जरा दंत धातु के वंदन करने दीजिए. भंतीजी मला बोलले की तुम्ही बसा. मी 10 मिनिटं बसली. मोठ्या भंतीजीचे एक भंतीजी आले मला बोलवायला की आपको भंतीजीने अंदर बुलाया. मी आतमध्ये गेली. आता काय सांगू तुम्हाला, खरंच आतमध्ये गेले, जिथं भगवान बुद्धाचे दंत धातू ठेवले होते ते दंत धातूचं टोपलं असं उचलून आणलं भंतीजीनं माझ्यासमोर, माझ्यासमोर ठेवलं आणि ते खोललं असं एकदम असं डायमंड मध्ये ठेवलेले ते दंत धातू काचामध्ये. आणि जसे त्याच्याकडे बघितलं माझ्या चेहऱ्यावर त्याचा प्रकाश पडल्यासारखा झाला. अरे बापरे भगवंता, मी आज भगवंताचे दंत धातू या नजरेनं बघत आहे. मी असं कोणचं कुशल कर्म केलं रे, मी असं कोणचं पुण्य केलं भगवंता की आज या काश्य वस्त्रावर मला भगवान बुद्धाचे दंत धातू पाहायला मिळत आहे. डोळ्यातून माझे अश्रू वाहत होते, इतके रडत होती, अंग थरथर कापत होतं माझं. त्या भंतीजीनं ते टोपलं उचललं आणि माझ्या डोक्यावर ठेवलं. आईची शपथ, मला त्या दिवशी वाटलं की माझ्यासारखी पुऱ्या भारतात कोणी भाग्यशाली लेडीज नाही. दंत धातू माझ्या डोक्यावरून खाली काढले, माझं अंग असं कापत होतं. भगवंता मी असं कोणतं कुशल कर्म केले, कोणतं पुण्य केले रे, माझ्या काहीतरी आई वडिलाचे पुण्य असेल की हा काशी वस्त्रामध्ये मला दंतधातू पाहायला मिळले, ते पण श्रीलंकेला. कधी गेली असती? संसारात लेकरात घोरपडून राहू नका. तुम्हाला खरंच वाचत असेल तर एकदा तुम्ही चिवर घ्या. आईची शपथ, तुमच्या जीवाचं जर सोनं करायचं असेल तर एकदा चिवर घ्या, पूर्ण जीवाचा अर्थ तुम्हाला कळायला शिवाय राहणार नाही. आमच्या बाया पांढऱ्या साड्या घातल्या की आम्ही बाई बुद्ध फॉलो करतो. हा, आम्ही बाई नाही का बाई, पौर्णिमा असली का 12च्या नंतर आम्ही अजिबात जेवत नाही बाई. 12 वाजता माझा उपवास असताय बाई.
हो.
उपवास नाही माय, 3 महिन्याचे जे उपवास असतात की नाही आमचे, आम्ही त्याला उपवास नाही उपवासत म्हणतात माय त्याला. हिंदू लोकांमध्ये उपवास म्हणतात, आमच्यामध्ये त्याला उपवासत म्हणतात. 12च्या नंतर आम्हाला काहीच खाता येत नाही, आम्हाला दाताला दात लावता येत नाही. आमच्या बाया 12 वाजता उपवास सोडला, 4 वाजले का भगर होतं की टक, कोणता साबुदाणा होतं की टक, कोणचं केळं होतं की टक, कोणता ॲपल होतं की टक, आणि काय होय फळ आले थोडी काही होते माय म्हणते, फळं खाऊ शकतो म्हणते, काजू बदाम खाऊ शकतो म्हणते, ड्रायफ्रूटला काही होत नाही म्हणते.
कीटक येऊ दे, जमते येऊ दे. हा.
नाही माय, तुमचा उपास म्हणजे शील तुटते. श्रामणेरला 10 शील, उपासकाला 8 शील, साधारण माणसाला 5 शील. जर खरंच तुम्हाला शिलेचं पालन करायचं असेल, नाही तर उपवासच करू नका, पण पौर्णिमेच्या दिवशी जर करत असाल तर 12च्या नंतर तुम्हाला दाताला दात लावता येणार नाही. फक्त तुम्ही ज्यूस पिऊ शकता, तुम्ही दूधही पिऊ शकत ना, कारण दूध हे लहान लेकराचं जेवण आहे, म्हणून तुम्हाला दूधही पिता येत नाही. जर दूधही पेले तर तुमचं शील तुटल्याशिवाय राहत नाही. पांढरे कपडे घालणं म्हणजे बुद्ध फॉलो करणे नवी माय. एका कार्यक्रमात गेली, त्या ताई काय म्हणते मला, दीदी आज कानी पौर्णिमा आहे की नाही म्हणे, म्हणून म्हणे नाही तर मटण केलं असतं म्हणजे तुमच्यासाठी. नाही माय म्हटलं, काही मटण करू नका, मी एकच टाइम जेवतो म्हटलं.
हो.
तिथून आली त्यापासून संध्याकाळी काही जेवत नाही.
हा.
आणि उपास राहते की नाही म्हणे, थोडंसं एवढं खिचडी करत असतो म्हणे साबुदाण्याची.
थोडीशी.
आता किचनकडे गेली मी, पाहतो का तर एवढी कढई भरून होती तिथं साबुदाण्याची.
बापाले का?
मी म्हटलं काकू किती जण आज म्हटलं खाणार आहे, मी एकटेच आहो माय म्हणे.
हो.
माय म्हटलं उपास धरा आणि दिवसभर चरा, कशाला धरतं माय? कोण म्हणते तुम्हाला धरा म्हणून? बुद्ध थोडी म्हणतात तुम्हाला उपास धरा म्हणून. बुद्ध तर हे म्हणत नाही की मला अगरबत्ती लावा, बुद्ध तर हे म्हणत नाही माझी पूजा करा. आम्ही बुद्धाची पूजा करतो, आम्ही बुद्धाला अगरबत्ती लावतो ह्यासाठी की आमचं घर प्रसन्न वाटते, ह्यासाठी की आमचं मन प्रसन्न वाटते, म्हणून आम्ही बुद्धाला अगरबत्ती लावतो. विहारात गेल्याबरोबर आम्ही मेणबत्ती लावतो, विहारात गेल्याबरोबर आम्ही अगरबत्ती लावतो. का लावतो? विहार एकदम प्रसन्न वातावरण होऊन जाते विहारामधलं, म्हणून आम्ही अगरबत्ती लावतो. फिर से वो दिन. प्रकाश काळे गुरुजी राजीव नगर यांच्याकडून 200 रुपयाला खूप खूप धन्यवाद. फिर से वो दिन
आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा.
कारण हज करने कोई मक्का मदीना जाते हैं, कोई चार धाम की यात्रा करना चाहते हैं, और जिसे सच्चा धम्म का एहसास हुआ प्रथमा, वो लोग सिर्फ बुद्ध गया में जाते हैं, वो लोग सिर्फ बुद्ध गया में जाते हैं.
जाते हैं, जाते हैं. आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा.
चली आ रही है प्रथा मंदिरों में हिंदू है,
मंदिरों में हिंदू है, मंदिरों में हिंदू है, मंदिरों में हिंदू है.
ढोलकची चाट जास्त झाली, टप्पर टप्पर वाजून राहिली, थोडी कमी कर. जय भीमा जय भीम. एक आली बा Bhimachi Waghin उठून.
सुरुवात झाली.
माया मोटघरे यांच्याकडून 100 रुपयाची भेट आली, मला खूप खूप धन्यवाद. चली आ रही है प्रथा मंदिरों में हिंदू है,
मंदिरों में हिंदू है, मंदिरों में हिंदू है, मंदिरों में हिंदू है.
मस्जिदों में मौला देखो, चर्च में भी फादर है,
चर्च में भी फादर है, चर्च में भी फादर है, चर्च में भी फादर है, चर्च में भी फादर है.
गुरुद्वारा सिख संभाले उनकी हकदारी है,
उनकी हकदारी है, उनकी हकदारी है, उनकी हकदारी है.
पंडितों के हाथ विहार, ये तो दादागिरी है.
ये तो दादागिरी है, ये तो दादागिरी है, ये तो दादागिरी है.
84,000 विहार गिटकले रे तुम्ही आमचे. मिशन इंडिया टीव्हीचे संपादक मिलिंद भाऊ नरंज यांनी 1000 रुपयाचं बक्षीस दिलं मला. आमचे 84,000 विहार तुम्ही गिटकले, ते सगळे आमचेच होय. काशी मथुरा वो बालाजी हमारा, काशी मथुरा वो बालाजी हमारा, बनवाया अशोका ने ये सारा, बनवाया अशोका ने ये सारा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध
हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा.
सदियों से. सुभाष भाऊ, पीस मारू देत ना मी बेंजूवाल्याला.
जमतच नाही.
चालते, पीस नंतर मारतो म्हणतो, पीस ऐकत नाही तर मला किती ऐकवायचं आहे यांना. हे सगळे टिट फॉर टॅट असतात.
रस्ता नाही पडत.
सदियों से डेरा डाले बैठे मनुवादी है.
बैठे मनुवादी है, बैठे मनुवादी है, बैठे मनुवादी है.
चलो सारे मिलके निकलो उस बिहार के लिए, चलो सारे मिलके निकलो उस बिहार के लिए, और सारे रुके हैं खाली एक दुहार के लिए.
लिए लिए दुहार के लिए.
हम 1956 के बौद्ध है भाई दीपक, मरेंगे या मारेंगे उस बोधि विहार के लिए, उस बोधि विहार के लिए. सदियों से डेरा डाले बैठे मनुवादी है.
बैठे मनुवादी है, बैठे मनुवादी है, बैठे मनुवादी है.
Bhimachi Waghin रीना गवई ताई, खरंच या माझ्या ताईकडून 100 रुपयाची भेट आली. सदियों से डेरा डाले बैठे मनुवादी है, अरे हट जाओ बाजू में तुम्हारी
तुम्हारी बर्बादी है, तुम्हारी बर्बादी है, तुम्हारी बर्बादी है.
बांधे कफन सर पे, अरे बच्चे बूढ़े दादी है.
बच्चे बूढ़े दादी है, बच्चे बूढ़े दादी है, बच्चे बूढ़े दादी है.
बौद्ध विहार हमारा, हमारी दुनिया आधी है, हमारी
हमारी दुनिया आधी है, हमारी दुनिया आधी है, हमारी दुनिया आधी है.